नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे जुना रेणापूर नाक्यापासून जे भास्कर नगरकडे जातो त्या लोकेशनमध्ये साडेसतराशे स्क्वेअर फुटामध्ये three B H K flat आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हा थ्री बी एच के प्रशस्त असा फ्लॅट पाहायला मिळू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे जुना रेणापूर नाक्यापासून एक किलोमीटर डिस्टन्सवरती आल्यानंतर आपल्याकडे थ्री बी एच के मोठा प्रशस्त असा फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. साडेसातशे square foot built up area आहे. पंधराशे स्क्वेअर फूटच्या जवळजवळ त्या ठिकाणी कार्पेट आहे. ज्यांना कुणाला मोठा प्रशस्त three B H K flat पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. पाचव्या मजल्यावरती हा फ्लॅट आहे आणि खूप सुंदर लोकेशनला आहे. जवळपास त्या ठिकाणापासून रेल्वे स्टेशन चौक अगदी जवळ आहे, शाळा जवळ आहे, कॉलेज जवळ आहे. अगदी जुना रेणापूर नाक्यापासून फक्त एक किलोमीटर डिस्टन्सवरती हा प्रशस्त मोठा फ्लॅट आहे. रेट मालक पंच्याहत्तर लाख रुपये सांगत आहेत, निगोशिएबल आहे. ज्यांना कुणाला खरेदी करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. बैठकीमध्ये याची किंमत निगोशिएबल होऊ शकते. जवळपास तुम्हाला ऐंशी टक्केपर्यंत आपल्याकडे लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. या फ्लॅटवरती जर तुमचं लोन इन्कम सँक्शन बसत असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एट्टी पर्सेंट लोन मिळू शकतं. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आपले दोन टक्के ब्रोकरेज असतं आणि दोनशे रुपये आपली रजिस्ट्रेशन फीस आहे. समोरील बाजूला बघू शकते रूमच्या साईजेस ह्या मोठे आहेत, कारण साडेसातशे स्क्वेअर साडेसतराशे square foot built up area असलेला हा three B H K flat आहे. आपल्याकडे थ्री बी एच के फ्लॅटमध्ये जवळपास Dayanand college, Ambejogai road, Ausa road या ठिकाणी आपल्याकडे three B H K flat available आहेत, रो हाऊस अवेलेबल आहेत, ओपन प्लॉट अवेलेबल आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.